जातीवंत मुर्रा म्हशी खरेदी करण्यासाठी गडहिंग्लज तालुका, चंदगड तालुका, आजरा तालुका, भुदरगड तालुका, कर्नाटकचा काही भाग व कोकण विभागातील सर्व संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी जातीवंत जनावरांची खरेदी करणे सोयीचं होण्यासाठी संघानं ही एक आगळी वेगळी म्हैस खरेदी डेपोची संकल्पना मांडलेली आहे आणि N D D B dairy services नवी दिल्ली व गोकुळ दूध संघाच्या संयुक्त विद्यमानं अशा प्रकारची डेपो तयार करण्याची संकल्पना महाराष्ट्रामध्ये गोकुळ दूध संघामार्फत राबवली जाते. ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याला एक किंवा दोन जातीवंत म्हैस खरेदी करायसाठी गुजरात राज्य, हरियाणा राज्य या ठिकाणी जाणे शक्य नाही, त्या शेतकऱ्यांसाठी ही सोय उपलब्ध केलेली आहे. या डेपोमध्ये दोन ते तीन दिवस दुधाची पाहणी करून शेतकऱ्याच्या पसंतीनं या जनावराची निवड करणे, खरेदी करण्यासाठी जाणे येणे आणि तिथला खरेदीचा कालावधी या पाच ते सहा दिवसाच्या अंतराचा विचार केल्यास या डेपोतून म्हशी खरेदी करणे अतिशय चांगले आणि सोयीचं झालेलं आहे.